नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
पैठण आवक आली 141 क्विंटल, किमान दर 5980 रुपये, कमाल दर 6691 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवक आली 17 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली 1750 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 7450 रुपये, सर्वसाधारण दर 7205 रुपये. रिसोड आवक आली आहे 375 क्विंटल, किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7370 रुपये, सर्वसाधारण दर 6960 रुपये.